माझ्यावर 3 महिन्यापूर्वी जो हल्ला झाला त्याच्यातले जे आरोपी आहेत त्यांच्या नावाला धरूनच त्यांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे. माझ्या हल्ल्यानंतर जे आरोपी पोलीस स्टेशन आवारात होते ते फरार आहेत. ते आज 3 महिने झाले फरार आहेत. कोणाचा वार दस्त आहे त्यांना, त्याचप्रमाणे पोलिसांना कोणाचा राजकीय दबाव आहे याचा उलगडा मी लवकरच करणार आहे. पोलीस अतिशय त्या केसमध्ये अतिशय दबावाखाली आहेत, प्रेशरमध्ये आहेत हे मला जाणवलेलं आहे. मला राजकीय काही बऱ्याच नेत्यांनी मला त्यांनी मेसेज केला की तुझ्या जीवाला आजही धोका आहे, सावध राहा, अशा पद्धतीचं मला वारंवार अनेक राजकीय नेत्यांनी मला सावध केलेलं आहे. कदम नावाचा व्यक्ती आहे, त्याने धमकी देताना असं म्हटले की गणपत गायकवाडने 4 गोळ्या घातल्या, त्याच्यामधून तू वाचलेला आहे, मी 8 गोळ्या तुला शूट करेल, अशा पद्धतीचा जीवे ठार मारेल असं त्या ठिकाणी त्यांनी मेसेज केलेला आहे. पोलीस स्टेशनला मी रीतसर तक्रार दाखल केलेली आहे या सगळ्या बाबींच्या बाबत. पोलीस त्या ठिकाणी चौकशी करून त्यांना लवकर लवकर अटक करू असं मला सांगण्यात आलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर अटक केली नाही तर मी कोणाचा राजकीय त्यांना दबाव आहे, कोणाचं त्यांना कोणाच्या आशीर्वादाने ते फरार आहेत ह्याचा उलगडा नक्कीच करेल.